शिक्षण तसं इंजिनिअरिंग क्षेत्रातलं होतं. गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये जाणं किंवा व्यवसाय करणं किंवा मोठ्या कंपनीजमधून काम करणं असं लोकांचं ध्येय असतं. सुरुवातीला माझंही थोडंफार तशा पद्धतीचंच ध्येय होतं, पण काही कारणाने मला शैक्षणिक क्षेत्रामध्ये यावं लागलं आणि मग पुढे त्याच क्षेत्रामध्ये करिअर झालं. तसं तर मी अशा ठिकाणाहून आलेलो आहे, माझी वस्ती अशा ठिकाणी होती की गावापासून चार किलोमीटरचं अंतर होतं, जिथं जिल्हा परिषदची पण शाळा नव्हती. अशा वस्तीवरनं तसं मी तुकड्या तुकड्यामध्ये आयुष्य जगलेला माणूस आहे. इयत्ता चौथीपर्यंत एक शिक्षकी शाळा, ती पण आमच्या वस्तीपासून दोन किलोमीटरवर दुसऱ्या वाडीमध्ये. पाचवी ते सातवी जिल्हा परिषदची शाळा आमच्या गावात, ती आमच्या वस्तीपासून चार किलोमीटर अंतरावर पायी चालत जाऊन. चौथीनंतर पाचवीला मध्ये आल्यानंतर माझ्या शिक्षणात खंड पडला. मी दोन वर्ष पाचवीतून शाळा सोडून दोन वर्ष मेंढ्या, शेळ्या, गाई याच्या मागं रानावनात फिरलो. काही कारणाने माझ्या घरात दुर्दैवी घटना घडली. माझा लहान भाऊ पाण्यामध्ये बुडून एक्सपायर झाल्यामुळं मग माझ्या घरच्यांनी आता कुणीतरी शिकलं पाहिजे, तो शिकत होता म्हणून मी मेंढ्या राखत होतो. पण दुर्दैवाने माझा भाऊ एक्सपायर झाल्यानंतर मला पुन्हा घरच्यांनी म्हटलं की तू थोडा शिक, ॲटलिस्ट लिहिता वाचता येईल, हिशोब करता येईल, आपला काहीतरी हिशोब तर ठेवता येईल, इथपर्यंत शिक. म्हणून असं ॲग्रीमेंट झालं की चला तू सातवीपर्यंत शिक. मग मी पुन्हा पाचवी ते सातवी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आमच्या गावात शिकलो. सातवीची परीक्षा झाल्यानंतर मग ठरल्याप्रमाणे शाळा सोडून दिली आणि पुन्हा शेती करत होतो. पण मीनवाईल काय झालं की मी सातवीची एक स्कॉलरशिपची परीक्षा दिली होती, पुन्हा मी मध्ये मी पण विसरून गेलो होतो आणि त्या स्कॉलरशिपचा निकाल लागला, माझा राज्यामध्ये चाळीसावा ग्रामीण भागात नंबर आला. आणि मग पुन्हा आमच्या वडिलांना गावामध्ये, अरे तुझा मुलगा एवढा स्कॉलरशिपमध्ये पास झाला वगैरे, तू काय कुठं शिकतोय, काय करतोय? वडील म्हणले शिकत नाही, ते संपलं. आम्ही आमचं असं ठरलं होतं की सातवीपर्यंत शिकायचं बुवा, म्हणजे ते तुकड्या तुकड्यात शिकलो मी. मग पुन्हा आठवीची तीन चार महिने झालं शाळा सुरू झाली होती. मग पुन्हा मला आमच्या गावातल्या हायस्कूलला पाठवलं, रयत शिक्षण संस्थेचं हायस्कूल होतं. मग तिथं गेल्यावर तिथून मी पुन्हा Hindi, English, A B C D मी आठवीला शिकलो. म्हणजे ते खरं वाटणार नाही, कारण त्याच्या आधी जिल्हा परिषदच्या शाळेत इंग्रजी विषयच नव्हता आणि हिंदीसुद्धा तोडकं मोडकं होतं. मग पुन्हा हिंदी, इंग्रजी आठवीपासून ए बी सी डी, त्यावेळेस इंग्रजीचा आठवीपासून शिकवायचा वेगळा कोर्स होता तो हायस्कूलला. मग शिवाजी विद्यालय हे रयत शिक्षण संस्थेचं होतं. मग म्हटलं चला आता दहावीपर्यंत शिकूया. मग परत दहावीपर्यंत शिकलो, परीक्षा दिली, पुन्हा शाळा सोडून दिली. पण दुर्दैव असं की मी पुन्हा आमच्या जिल्ह्यामध्ये पहिला नंबर आला, शाळेत पहिला नंबर आला.
आणि पुन्हा घरचे म्हणले की अरे आता हा तर पहिला नंबर आला म्हणजे शिकलं पाहिजे. मग मात्र मी म्हणलं आता इथून पुढं मी तुमचं ऐकणार, आता जर मला शाळेत पाठवलं तर मी सांगेल तसं. मग घरचे म्हणले ठीक आहे ठीक. मग पुन्हा दहावीनंतर मला डिप्लोमाला मी ॲडमिशन घेतली. डिप्लोमा गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकला ॲडमिशन मिळाली, मेरिट मिळाली. आणि मेरिट मिळाल्यामुळं ओ बी सीमधनं मी डिप्लोमा पूर्ण केला. डिप्लोमा पूर्ण करताना माझ्या डोक्यात असं पक्कं होतं की आता आपल्याला थांबायचं नाही म्हणून. डिप्लोमाला मी इतका अभ्यास केला इतका अभ्यास केला की मी टेक्निकल बोर्डात एम एस सी बी ह्याचं जे बोर्ड आहे एम एस बी टीचं, त्याच्यामध्ये इलेक्ट्रिकल ब्रँचला माझा दुसरा नंबर होता महाराष्ट्रात. मग नॅचरली एवढे मार्क आहे म्हटल्यानंतर डिग्रीला मला डायरेक्ट ॲडमिशन मिळाली. मला डिग्रीला महाराष्ट्रात आठ इंजिनिअरिंग कॉलेज होते अनुदानित, त्याच्यात सगळ्यात चांगलं पुण्यातलं समजलं जायचं, मुंबईचं व्ही जी टी I होतं, एस पी कॉलेज होतं. पण आर्थिकदृष्ट्या पुणे मुंबई परवडणार नाही म्हणून मी वालचंद कॉलेज सांगलीला ॲडमिशन घेतलं, मेरिटने मिळालं. मग तिथं तीन वर्ष. तेव्हा मात्र घरच्यांनी आता डिप्लोमा झाल्यानंतर तू नोकरी करावी आणि आपली परिस्थिती नाही आहे, आता कशाला पुढं शिकायचं, डिप्लोमावरती नोकऱ्या मिळतात वगैरे असं माझ्या मागं सुरू झालं होतं. पण मी ऐकलं नाही. मग बऱ्याच ओढाताण झाली घरच्यांच्याबरोबर, लिटरली अशी भांडाभांडी झाली. मग घरच्यांनी सांगितलं की जा मग तुला शिकायचं तू तू शिक, आम्ही काय तुला पैसे देणार नाही, तू इथं असला तर तू आमचा, तिकडे गेला तर तुझा काय संबंध नाही. आणि तेव्हा असं होतं की मुलं शिकली शहरात गेली की पुन्हा आईवडिलांना सांभाळत नाही. हा एक फार मोठा कन्सेप्ट होता, त्या मराठी पिक्चरमध्ये पण दाखवायचे. ते शिकला हे झालं मग आईवडिलांना सांभाळत नाही, घेत नाही, मुंबई पुण्यामध्ये आला, कोल्हापूरला आला, तर तो एक फार आपल्या समाजात पण फार लोकांच्या डोक्यात होतं. मग नाहीच म्हणाली आई, शिकवायचंच नाही, तू नोकरी कर, नसेल तुझा आमचा संबंध नाही. म्हणलं ठीक. मी बँक लोन काढलं. मी लिटरली सांगलीवरनं आमच्या गावाला सात रुपये एस टीला तिकीट होतं, तीसुद्धा मला घरचे देत नव्हते सुट्टीला आल्यानंतर. मग सुट्टीला आल्यानंतर मी कोणाकडून तर तिकिटाचे पैसे घ्यायचो आणि मग जायचो. आणि मी बँकेच्या लोनवर पूर्णपणे डिग्री कंप्लीट केली. डिग्री कंप्लीट केली, मी गेटची एक्झाम दिली, मी मला गेटला नाईंटी एट पर्सेंटाईल मार्क होता आणि माझा I I T मुंबईमध्ये मेरिट नंबर लागला. तेव्हा मात्र माझ्या आईने डोकं फोडून घेतलं दगडाने, तो आता शिकायचं नाही. आणि मग माझा नाईलाज झाला, म्हणजे रक्त आलं होतं ते डोक्यात, डोक्यात दगड मारून घेतला तिने की माझे दोन लहान भाऊ एक बहीण, ह्यांचं आम्ही करायचं काय. आणि माझे वडील थोडे आजारी असायचे, वडिलांना तशी टी बी झालेला होता जुन्या काळात, ती साथ यायची त्यावेळेस. आणि मग नाईलाजाने मला ते I I ह्याचं I I टीमधलं शिक्षण खंडित करायला लागलं. आणि ते एका दृष्टीने बरं झालं, otherwise me I I टीमधनं अमेरिकेला गेलो असतो, घरच्यांना नुसतं सांभाळ. हे क्लिअर होतं की माझ्या डोक्यात पण घरच्यांच्याविषयी काय प्रेम राहिलेलं नव्हतं.
कारण मला ते डिग्रीला असताना मला कधी जेवायला पण डबा पण नाही किंवा पैसे पण देत नव्हते एस टीला, तुझं तू शिक, तुझं ते शिक. मग मला असं हे होतं की चला एकदा मुंबईत गेलो की I I T करू, I I टीतनं नॅचरली मला I I टीतनं अमेरिकेच्या कंपन्यांनी मिळाल्यास आणि मी नसतं त्यांना सांभाळलं, पण ती आईचं बरोबर होतं. आणि मग मी पुन्हा इथं आलो. मला गव्हर्नमेंटच्या चार नोकऱ्या मिळालेल्या मी सोडल्या. मी assistant engineer P W D इलेक्ट्रिकलमध्ये M P S सीची परीक्षा देऊन पहिल्या अटेम्प्टमध्ये क्लिअर कट पास झालो. त्या एम पी एस सीच्या लिस्टमध्ये माझा तिसरा नंबर होता. मुंबईच्या एम पी एस सीच्या ऑफिसमध्ये मी गेलो, इंटरव्ह्यू दिली. इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी मला विचारलं की तुम्हाला का घ्यावं? मी म्हणलं तुम्ही मला का घेऊ नये, तुम्ही मला घेचाल पण मला ठरवायचं आहे की मला नोकरी करायची का नाही. मग तिथं माझं सिलेक्शन झालं. मला कुर्ल्याला पोस्टिंग झालं होतं. मी कुर्ल्याला गेलो, जॉईन झालो, सगळी माहिती घेतली, फिरलो चार दिवस. त्याच्या आधी मी दोन महिने अभ्यास केला होता पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटचा. मग त्या पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटमध्ये काय अवस्था होती इंजिनियर्सची, त्यांची मुलं कशी असतात, त्यांची व्यसनं कशी असतात, त्यांच्या बायका काय करतात, मुलं किती शिकतात, हे सगळा अभ्यास केल्यानंतर मी दहाव्या दिवशी राजीनामा देऊन, त्यावेळेस ते पानशे म्हणून एक हे होते चीफ इंजिनियर, मी राजीनामा देऊन परत आलो. मी रेल्वेमध्ये सिलेक्ट झालो होतो, भोपाळला जाऊन जॉईन झालो आणि राजीनामा देऊन परत आलो. मी एअरफोर्समध्ये सिलेक्ट झालो, विशाखापट्टणम. प्रत्येक वेळेस मला अपॉइंटमेंट मिळाल्या पण मी सोडून दिल्या. मला गव्हर्मेंट नोकरी करायची नव्हती, कारण माझ्या डोक्यात असं होतं की आपल्याला देणाऱ्यामधलं व्हायचं, घेणाऱ्यामधलं व्हायचं नाही. हे माझ्या माझं स्वतःचं होतं म्हणजे. आणि मी कॉलेजला असताना सुद्धा सगळ्यांना सांगत होतो, मी असं काम करेन की मी कमीत कमी पाचशे लोकांना नोकरी लावेन. पण मग मला त्यावेळेस माझे सगळे मित्र वेड्यात काढायचे, हे जरा क्रॅक आहे, हे धनगर डोक्यावर पडलेले असतात आणि दुपारी ऊन झालं की हे बॅक केलं की मग पुन्हा कुणाचं ऐकत नाही. आपल्या समाजाच्या लोकांना खूप लोक नावं ठेवतात, म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही अजूनही आहे, तुम्ही असं समजू नका की आपण मुख्य प्रवाहात आलो म्हणजे ह्या लोकांच्या बरोबरीनं आहे, नाही आहे. ते आता खाजगीमध्ये बोलतात, उघडपणे कोणी बोलणार नाही. पण त्यावेळेस मला वेड्यात काढायची की हे बिघडलेलं धनगर. मग मी शेवटी असं ठरवलं की एक तर आपण व्यवसाय केला पाहिजे, व्यवसाय करून काहीतरी इंडस्ट्री उभा केली पाहिजे, त्यातनं आपल्याला नोकऱ्या देता येतील, किंवा मग आपल्याला संस्था काढली पाहिजे, एज्युकेशन संस्था काढली पाहिजे किंवा एखादी एन जी ओ काढली पाहिजे, त्यातनं नोकऱ्या देता येतील. हे पक्कं डोक्यात होतं. मग एज्युकेशनच्या ह्याच्यामध्ये मी भारती विद्यापीठ जॉईन केलं. मी आठ वर्ष भारती विद्यापीठात काम केलं. त्याच्यानंतर नवले सरांनी सिंहगड कॉलेज चालू केल्यानंतर मी पहिल्याच वर्षी सिंहगड कॉलेजला तिकडे जॉईन झालो.
भारती पंच्याण्णवला सोडलं आणि सिंहगडला मी सत्त्याण्णवला जॉईन झालं. मध्ये तीन वर्ष मी इंडस्ट्री चालवत होतो. माझी स्वतःची इंडस्ट्री होती. त्यावेळेस माझ्याकडे पस्तीस चाळीस वायरमन कामाला होते. मी टाटा हनिवेल आणि स्टॅटफिल्ड सिस्टम्स आणि गोदरेज अशा वेगवेगळ्या कंपन्यांचा वेंडर म्हणून काम करत होतो. पॅनल वायरिंग काम करायचो. पण टाटा हनिवेलने त्यांची पॉलिसी बदलली आणि त्यांनी स्वतःच एक त्यांची वायरिंगची डिव्हिजन सुरू केली आणि आमची कामं बंद झाली. मग त्याच्यानंतर मी पुन्हा सिंहगड जॉईन केलं. म्हणजे एक बिझनेसमध्ये माझा थोडा प्रयोग फसला होता. पण मग मी भारतीला असताना सायमल्टेनियसली व्यवसाय आणि कॉलेज असं दोन्ही केलं. माझं स्वतःचं वर्कशॉप होतं. मी नरेमध्ये सात गुंठे जागा घेऊन चांगला वर्कशॉपचं पण चालवलं आणि इंडस्ट्री पण चालवली. मग सिंहगडला मी सहा वर्षे होतो. त्याच्यानंतर सिंहगडला असताना माझे मित्र तानाजी सावंत म्हणून जे आता मंत्री होते, आमदार आहेत सध्या, त्यांनी कन्स्ट्रक्शन कंपनी काढलेली. आम्ही दोघं लेक्चरर होतो आणि मग त्यांना मी असं भरीस पाडलं की आपण कॉलेज काढू, एज्युकेशन संस्था चालू करू. पण ते सुरुवातीला तयार नाही ते होत. पण मी त्यांना बऱ्याच प्रोजेक्ट तयार करायचो, हे करायचो. नवले सरांनी काढलं, मोजेंनी काढलं, अमक्यांनी काढलं. हे सगळे लोक अंगठा बहादूर आहेत, आपल्या इतकं शिकलेलं कोणी नाही, आपण शहाणा आहे, आपण हुशार आहे, आपण असं स्वतःला समजतो, मग आपल्याला काय जमणार नाही. असं करून करून मी त्यांच्या मागं दोन वर्ष लागल्यानंतर ते एकदा वैतागून म्हणले की ठीक आहे, तुझी एकदा इच्छा आहे, माझ्याकडचे जेवढे पैसे साठलेले आहेत तेवढे घालून दोघं आपण भिकारी होणार. आणि मग त्या वेळे आम्ही कॉलेजला काढायचं ठरवलं आणि कॉलेज काढलं. ते कॉलेज ताथवड्याला काढलं. तिथून मग सुरुवातीला कॉलेजमध्ये मी रजिस्टर केलेली होती. त्याच्यामध्ये एक्सक्लुझिव्हली सगळे धर्म धनगर समाजाचेच संचालक होते. पंधरा लोकं होतो आम्ही. आणि मी स्वतः पदरचे जवळजवळ एक कोटी रुपये टाकून खोपी इथं जागा घेतलेली आहे. तेरा एकर जागा आहे, कॉलेज काढण्यासाठी घेतलेली होती. पण काही कारणाने ते पुढं मटेरियलाइज झालं नाही. सेंट्रल गव्हर्नमेंटनी जी टेक्निकल ह्याला परवानगी देते, All India tech Technical Education Society, A I C T म्हणतात, ए I C टीनी नियम बदलले. नियम असे बदलले की पूर्वी कुठल्याही इंजिनिअरिंग कॉलेजला सहा डिव्हिजननंतर त्यांचं नॅशनल ॲक्रेडिटेशन झाल्याशिवाय पुढं इंटेक वाढवून देत नव्हते. म्हणजे कितीही चांगलं कॉलेज असलं तर त्याला नॅशनल ॲक्रेडिटेशन घ्यायचं आणि मगच ते टप्प्याटप्प्याने त्यांना इंटेक वाढवून द्यायचे. आणि नेमका ज्या वर्षी मी प्रस्ताव टाकला, मी विद्यापीठाला प्रस्ताव टाकला होता, अहिल्यादेवी एज्युकेशन इंजिनिअरिंग कॉलेज या नावाने होतं, देवी अहिल्या इंजिनिअरिंग कॉलेज या नावाने होतं माझं. आणि त्याच वर्षी नेमकं नियम बदललं आणि ऑनलाईन तुम्ही माहिती भरायची आणि तुम्हाला पाहिजे तेवढी इंटेक मिळणार असा नियम आला.
आणि मग इथं सिंहगड कॉलेज असेल, जे एस पी एम असेल, इतर कॉलेज असेल, ज्यांची इंटेक पहिले एकशे चाळीस एकशे ऐंशी वगैरे होते, त्यांची बाराशे अकराशे नऊशे असे इंटेक झाले. म्हणजे एका कॉलेजच्या ठिकाणी तीन तीन कॉलेज झाले. आणि मग नॅचरली बाहेरच्या कॉलेजेसना दिवस वाईट आले. माझे मित्र माझ्या शेजारीच जागा आहे पडळकर म्हणून, ते आपल्या समाजाचेच आहेत, त्यांनी कॉलेज काढलं, अक्षरशः ते बंद पडलं. म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे, पॉलिसी बदलल्यामुळं त्यांनी जवळजवळ दहा कोटी खर्च केले त्यांच्या भावाने, त्यांनी आपल्या समाजाचे ते आटपाडीचे, त्यांचं कॉलेज लिटरली बंद झालं. माझ्या जागेच्या शेजारीच त्यांचं कॉलेज आहे. मग तो मी प्लॅन ड्रॉप केला. तर मी ह्या नावाने आपल्या समाजाच्या नावाने संस्था काढलेली आहे. आत्ता रिटायर झाल्यानंतर मग आम्ही माझी संस्था जिथं जागा आहे तिथून बायपास हायवे जातो आहे. आता आम्ही ती जागा सेल आउट करून एखादी इंग्लिश मिडियमची शाळा सुरू करायची की काय असं आमच्या विचारात आहे. तर तो बायपास अशा ठिकाणी आपल्या समाजाच्या लोकांना त्याचा खूप फायदा झाला. नव्वदला जेव्हा शेंडगे बापूंच्या प्रयत्नाने आपण एन टीमध्ये समावेश झालो आणि आपल्याला पूर्ण फीचं सवलत मिळायला लागली दोन हजार आठपासून, तेव्हापासून आपल्या समाजामध्ये इंजिनिअरिंग येणारी खूप मुलं आहेत, मुलं आणि मुलं मुली दोन्ही. त्यामुळं तो एक मोठा फायदा झाला. एज्युकेशन क्षेत्रामध्ये प्रत्येक पालकांनी आपल्या मुलाला काय करावं, म्हणजे मुलांनी आपल्या काय व्हावं, ही पालकाची जी इच्छा असते ना ती मुलावर लादू नका. कारण मुलगा काय बनेल हे पालकाच्या काही हातात नसतं. मी जवळून पाहिलेलं आहे. प्रत्येक पालकांना असं वाटत असतं की आमचा मुलगा खूप हुशार आहे, आमचा मुलगा खूप कष्टाळू आहे, तो दहावीपर्यंत एवढे मार्क होती, बारावीला अचानक त्याचा प्रॉब्लेम झाले, असं झालं तसं झालं. खूप मी स्टोऱ्या ऐकल्या, म्हणजे म मी समोर माझ्या स्टोऱ्या ऐकल्यात. आणि मग अचानक मार्क कमी झाली, मग मुलांनी पुन्हा डोनेशन देऊन काही लोक ॲडमिशन घेतात आणि डोनेशन देऊन ॲडमिशन घेऊन पण मुलं पास होत नाहीत. आता सरांना माहिती आहे, लवटे सर पण आहे. तर त्या मुलांची जर इच्छा नसेल शिकायची तर तुम्ही त्यांच्यावर फोर्स नाही करू शकत. हां, तुम्ही प्रायमरी एज्युकेशनमध्ये तुम्हाला हवं त्या शाळात मुलाला घालू शकता, कारण तिथं त्याला चॉईस नसतो. मग तुम्ही त्याला सी बी एस ई बोर्डमध्ये टाका, I C C बोर्डमध्ये टाका, स्टेट बोर्डमध्ये टाका, तो शिकेल तो शिकेल तो दहावीपर्यंत जाईल आणि त्याची जी बुद्धिमत्ता आहे, ज्या वातावरणात तो वाढला त्याबद्दल त्याला मार्क मिळतील. आणि त्याच्यानंतर दहावीच्या नंतर तुम्ही तुमच्या इच्छा आकांक्षा त्या मुलामध्ये बघू नका. बऱ्याच वेळा आपल्याला जे जमलं नाही ते आपल्या मुलांनी करावं असं आपल्याला वाटत असतं. मी तर त्यात शंभर टक्के फेल झालं, कारण माझ्या मला जे वाटत होतं मी एम पी एस सीचा वगैरे अभ्यास केलो, हे केलं, मुलांनी व्हावं, पण तसं झालं नाही. दुर्दैवाने आता इथं आपल्या I S केडरचे आहेत सर आलेत, ते तुम्हाला मार्गदर्शन करते. मला खूप वाटायचं माझ्या मुलांनी ते करावं एम पी एस सी, पण माझ्या मुलांना ते अजिबात इंटरेस्टिंग नव्हतं. माझ्या स्वतःच्या मुलांनी डिप्लोमाला पाच वर्षे घालवले माझ्याच कॉलेजमध्ये.
सिंहगड कॉलेजला त्या गेटच्या खालनं वर गाड्या आणायला बंदी होती. हा बुलट आणि तो बुलटला तसला ठॉक ठॉक करणारा सायलेन्सर लावून सगळ्या वॉचमनला, सगळ्या शिपायांना, सांगोल्याचे बरेच शिपाई आहेत सिंहगडमध्ये, ह्याचे सगळे दोस्त आपल्या समाजाचे, ह्याची गाडी थेट कॉलेजच्या पर ह्याच्यापर्यंत कितीतरी वेळा फाईन झालेला. तिथं त्यांनी पाच वर्षे काढली डिप्लोमाला. पण मग शेवटच्या वर्षी चांगले मार्क पडले, त्याला डिग्रीला ॲडमिशन मिळालं, मेरिटने मिळालं. पाच वर्षे काढल्यानंतर सुद्धा मेरिटने मिळालं. मग त्यांनी कॉम्प्युटरचा कोर्स कंप्लीट केला, डिग्री कॉम्प्युटर केला. हां नाही, तुम्ही लादू शकत नाही, माझं ते म्हणणं आहे. आणि मग डिग डिग्री झाल्यानंतरही मला असं वाटायचं की तू जायचं अमेरिकेला जा, मी पैसे देतोय. नाही, मग त्यांनी लिटरली असा तो काम करतोय आता, गॅस पाईपलाईनची कॉन्ट्रॅक्ट घेतो. कॉम्प्युटर इंजिनियरचा आणि गॅस पाईपलाईनचा काही संबंध नाही, काही संबंध नाही. आणि ती गॅस पाईपलाईनची कॉन्ट्रॅक्ट का घ्यायला लागला, तर आमच्या भावाने एक जे सी बी घेतला होता आणि भावाने त्या जे सी बी चालवायला काही जमीन नाही, भाडं काय मिळत नाही आणि हप्ते भरायला काय जमीन नाही, म्हणून ते माझ्या गळ्यात टाकला. म्हटलं बघ तुझी तू आता काय करायचं. मला हप्ते भरायला लागत होते. मग मी त्याला म्हटलं बा हे जे सी बी भाड्याने लाव काय तर कर. त्या जे सी बीच्या हिशोबाने मग ते कुठं लागतंय तर ते पाईपलाईनचं खोदायला. मग पाईपलाईन खोदताना काय करायला लागतंय तर काम घ्यायला लागतंय. काम घ्यायसाठी काय करायचं तर कंपनीत जायचं, कंपनीत जायचं तर काय करायचं त्या साहेबांना पाठवायचं. असं करत करत ते शिकला. आज त्याचं केरळ, कर्नाटक, उत्तराखंड, आता त्यांनी त्रिपुराचे एक कॉन्ट्रॅक्ट भरलं आहे, अशा चार स्टेटमध्ये त्याची कामं चालू आहेत. त्याचा चाळीस कोटीचा आत्ता टर्नओव्हर आहे गेल्या वर्षीचा. आपल्या समाजातले पुण्यातले इथले असे नापास बिपास झालेले डिप्लोमाचे इंजिनिअरिंगचे पोरं त्याच्याकडे बारा आहे धनगर समाजाचे. आणि ती शहाणी माणसं येत नाही ना त्याच्याकडे, म्हणजे डिप्लोमा सुटत नाही, दोन विषय राहिले, डिग्रीला शेवटच्या वर्षाला एटी केटी आहे, घरचे वैतागलेत, मग ह्याला घेऊन जा, अशी बारा आहेत त्याच्याकडे आणि ती चांगली काम करतात. तिथं काय मशीन लावायचे, लाईन खोलायचे, पाईप टाकायचे, जोडायचे, टेस्टिंग करायचे, गॅसचं टेस्टिंग करायचं, पुढे सरकायचं. डोकं तर काय लावायचं नाही, फक्त काम चिकाटीने करून घ्यायचं उभा राहून. आणि धनगर समाजाची लोकं फार इमानदार आहेत. एकदा एक काम करायला तिथं उभा केला की ते हलणार नाही. मी स्वतः त्याचं एक्झाम्पल आहे. मी मला बरेच लोक म्हणले की तुम्ही एवढं सावंत साहेबांच्या बरोबर आहे, आज सावंत साहेब एवढे मोठे आहेत, पण तसं नाही, मी त्यांच्याबरोबर मोठा झालो, पण मला जे काम दिलं ते मी इमानदारीने केलं. त्यांनी काय करायचं ते मंत्रिपदापर्यंत गेले, ते सगळ्यालाच जमेल असं नाही.
त्यासाठी त्यांचे कष्ट वेगळे आहेत, माझे कष्ट वेगळे आहेत. पण आपल्या समाजात आमच्या संस्थेमध्ये जवळजवळ तीनशे ते चारशे लोक, त्यात शंभर एक ड्रायव्हर, शिपाई, वॉचमन, त्याच्यानंतर शंभर एक लॅब असिस्टंट आणि प्राध्यापक एच ओ डीपर्यंत पण होते. एक तर तीन इंजिनिअरिंग कॉलेजला प्रिन्सिपल पण धनगर समाज होते. शेवटी एकदा आमच्या मॅनेजमेंटमध्ये असं बोलणं झालं की तू काय सगळी यशवंत सेना इकडेच आणणार का बाबा? आमच्या जे एस पी एमला इतकी धनगर समाजाची लोक आहे आणि माझं ते जे स्वप्न होतं की कमीत कमी पाचशे लोकांना नोकरी लावायची, ते केव्हाच पूर्ण झालं. आता माझ्या मुलाकडे पाचशे काम आहे. आणि नैसर्गिक आहे, जर तुम्हाला लोकांना मदत करायची असेल, लोकांना नोकरीसाठी मदत करायची असेल, व्यवसायासाठी मदत करायची असेल, तर त्यासाठी तुम्ही एकतर प्रशासनामध्ये वरच्या पोस्टला, म्हणजे जसे आता आमचे साहेब आहेत, I S असेल, I P S असेल, डेप्युटी कलेक्टर असेल, प्रांत ऑफिस असेल किंवा एम एस सीमध्ये एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असेल, ए सी असेल, पी डब्ल्यू डीमध्ये इंजिनियर, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर किंवा सुप्रिटेंडेंट इंजिनियर असेल, चीफ इंजिनियर असेल, अशा पदावर असाल किंवा तुमचा व्यवसाय असेल किंवा तुमच्या संस्था असतील तरच तुम्ही लोकांना रोजगार देऊ शकता. अदरवाईज एक साधा क्लार्क आहे, एक साधा इंजिनियर आहे, साधा एम एन सी कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, सॉफ्टवेअर इंजिनियर तर कुणालाही काम देऊ शकत नाही, ते शक्यच नाही. कारण त्याला त्या कंपनीमध्ये दिवसभर त्या कॉम्प्युटरमध्ये डोकं घालून बसायचं आणि परत तो काय नवीन कुठं त्याचे बाहेरच्या समाजाशी संबंध पण येत नाही आणि त्यांना काही कळत, त्यांना सोसायटीमध्ये सुद्धा कुणी नीट बोलत नाहीत, सहकारी सोसायटीत, अपार्टमेंटमध्ये, आणि मग ते नवरा बायको भांडत बसतात बऱ्याच वेळा, तो प्रॉब्लेम होतो. मी सोसायटीचा सेक्रेटरी आहे, त्या प्रश्नाला मी फेस करतो. मी रिटायर झाल्यानंतर सोसायटीचा सेक्रेटरी म्हणून काम करतो. तिथेही आता मी एवढा फेमस झालो की सगळेजण म्हणतात तुम्ही जोपर्यंत तुमची तब्येत आहे तोपर्यंत तुम्ही चेअरमन किंवा सेक्रेटरी राहा. मी काहीच करत नाही, मी सगळ्यांना रॅश बोलतो, पण काम एवढं चांगलं केलं सोसायटीचं की आमच्या सोसायटीत खूप सुधारणा केल्या मी मी आल्यापासून पाण्याच्या केल्या, स्वच्छतेच्या केल्या, सगळ्या रस्त्यांच्या केल्या. त्यामुळं तुम्ही जिथं असाल तिथं इमानदारीत काम करा. आणि शिक्षणाचं म्हणाल तर मुलांच्यावर शिक्षणाचं लादू नका. दहावीनंतर मुलांनी काय करावं, त्याचा किती I Q आहे, त्याचा काय कल आहे, हे तपासून देणाऱ्या प्रोफेशनल संस्था आहे. तुम्ही त्याच्या जाहिराती बिहिराती पुष्कळ असतात किंवा माझ्याकडे आम्ही तुम्हाला सांगतो, त्या योग्य माणसाकडे जा, त्यांचा सल्ला ऐका, ते काय सांगतात ते ऐका, मुलाचं काय म्हणणं आहे ते ऐका, मुलाचे मित्र कसे आहेत, कोण आहे, तो कोणाबरोबर फिरतो, कशा पद्धतीने आहेत, त्याच्या कॉलेजमधले किंवा त्याच्या ज्युनियर कॉलेजमधले कोण लोक आहे, याच्यावरच अवलंबून आहे. तुम्ही असं समाजातनं एकटं बाहेर येऊन काय करू नाही शकत. आणि ज्या स्पर्धा परीक्षेला तयारी करायची असतात त्या पद्धतीने तुम्हाला आधीपासूनच म्हणजे दहावीपासूनच त्याच्या डोक्यात टाकलं पाहिजे की पुढे जाऊन तुला स्पर्धा परीक्षेची तयारी करायची. माझे एक नातेवाईक आहेत, स ते प्राचार्य होते, त्यांनी मुलाला I P S, त्यांचा मुलगा आता मला वाटतं I P such आहे, तर त्यांनी आर्टला ॲडमिशन घेतली होती त्याला. त्यांनी आर्ट केलं आणि पहिल्या ॲटममध्येच तो U P S C clear झाला. प्रचंड हुशार आहे. दोघं नवरा बायको प्राध्यापक आहेत स्वामी विवेकानंद संस्थेमध्ये, शिंगाडे शिंगटे म्हणून. तर ते शिंगटे आता प्राचार्य रिटायर झाले. त्यांची मिसेस ही माझी क्लासमेट होती दहावीपर्यंत आम्ही एका वर्गात. तिचा मुलगा पहिल्या ॲटममध्ये I P S झाला. तर तुम्ही ते आधी ठरवलं पाहिजे आणि आईवडिलांनी लादू नये. पुण्यामध्ये विशेषतः तुम्ही तुमच्या घरापासून जवळच्या शाळेत मुलाला घाला, जास्त लांबच्या शाळेत पाठवू नका. सारखं त्या बसमध्ये त्याला दोन दोन तास, दीड दीड तास कुणाचं तरी ऐकून, कुणाचं तरी नातेवाईकाचं ऐकून, मैत्रिणीचं ऐकून, विशेषतः महिला वर्गांना फार आकर्षण असतं. अमक्या एका शाळेत पाठवायचा, तमक्या एका शाळेत पाठवायचा, त्या शाळेत गेलो तर त्याचं फार, तो काय हुशार बिशार बुद्धीत फरक नाही पडत त्याच्यात, बिलकुलच नाही पडत. आमच्याकडे इंजिनिअरिंगला आम्ही बघितलं, जे अशी काटावर पासून आलेले का नाही बारावीला, ते इंजिनिअरिंगला टॉप करते. बऱ्याच वेळा बघितले, सरांना लवटे सरांना माहीत असेल. आम्हाला हा एवढा अनुभव, अरे हा पहिल्या वर्षी तर इतका मागं होता आणि थर्ड इयरला फोर्थ इयरला तो एकदम पाहिला वर्गात, अशी पण आम्ही पाहिले. आणि बरेच आमच्या इंजिनिअरिंगला जे फेल व्हायचे त्यांच्या इंडस्ट्रीत, आणि जे एकदम वर टॉपला होते ते त्यांच्याकडे काम करतात. म्हणजे माझ्याच मुलाचं उदाहरण, माझा मुलगा बीईला एका विषयात नापास झालेला शेवटच्या वर्षाला. शेवटच्या वर्षाला कोण नापास होतं की किती सोपं असतं यांना माहिती आहे सरांना. आणि त्यातले कॉम्प्युटरसारख्या ब्रँचला तर बिलकुल नापास व्हायची गरजच नाही, पण तो प्रेमात पडल्यामुळे नापास झाला. त्या मुलीशी आम्ही त्याचं लग्न लावून दिलं. तो काय विषय नंतर आला नाही, दोन मुलं आलेत आता. दोन वर्ष थांबला तो, पण तिच्याशी लग्न केलं, त्यासाठी नापास झाला होता तो. पण आता तो झाला विनोदाचा भाग. शेवटी तुम्ही लादू नाही शकत आणि तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे गोष्टी नाही करू शकत. तर माझं आपल्या समाजातल्या लोकांना शिक्षणाच्या बाबतीत हे यायचं आहे की कुठंही कमी समजू नका. आपल्या समाजातली लोकं फार प्रामाणिक आहे, फार कष्टाळू आहेत, इमानदारीने काम करतात. माझा हा जवळचा अनुभव आहे, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेले. म्हणजे अशा लोकांना मी नोकऱ्या दिल्या, शिपायांना नोकऱ्या दिल्या की जे गावाकडे त्यांना काही नव्हतं, पण आज ते इथं शिपाय, शिपायानंतर ते काही जण शिकले, मग क्लार्क झाले, क्लार्क नंतर शिकले, मग लायब्ररियन झाले, त्यांची मुलं आज इंजिनिअरिंग झाली. आणि एखादा मुलगा जर अमेरिकेत गेला, ज्याला मी शिपाई म्हणून आणलं, त्याचा मुलगा अमेरिकेला. विचार करा तुम्ही. म्हणजे तुम्ही जर संधी दिली, तुम्ही जर प्लॅटफॉर्म त्याला उपलब्ध करून दिला, तर तो पुढची वाटचाल त्याच्या त्याच्या ताकदीवर करू शकतो. त्या पद्धतीने सगळ्यांनी अर्थात याला एकमेकाला सहकार्य करण्याची भावना असली पाहिजे. आणि ही भावना मी इतक्या वर्ष पुण्यात राहून एक शिकलं की ही मनापासून असली पाहिजे. तुम्ही उगाचच आपला सन्मान आहे म्हणून गोड गोड बोलायचं, भाषणं करायची आणि समाजाचा माणूस समोर आला की नाक मुरडायचं, आला हा काय असा चुकीच्या वेळेस आला माझ्या. आणि मी दरवेळेस सांगत होतो बरं का, माझे पैसे नेलेल्या माणसाचं काही भलं होत नाही तरी तुला देतो.
एक माझा पेटंट होता तो डायलॉग, म्हणजे कमीत कमी बुडवणार नाही बाबा ह्या उद्देशाने. तसं होत नसते काय, ते काय कावळ्यांच्या पाणी गुरं मरत नाही काय, त्याला सायन्स नाही, पण मग आणून देईल म्हणून मी खूप लोकांना मदत केली आणि खूप वर्षांनी लोकांनी पैसे आणून दिले. सर ते तुम्हाला नाही का मग आठवत नाही का तुम्ही मी तुम्हाला पैसे दिले, आता माझं सगळं व्यवस्थित आहे, माझा मुलगा नोकरीला आहे, बरं बरं, आपण विसरून गेलेलो असतो. आणि त्यांच्या रिक्वायरमेंट किती फार छोट्या असतात त्यावेळेस, म्हणजे मोठ्या नसतात. मी भारतीय विद्यापीठात असताना शिपाई, लॅब असिस्टंट, पतंगरावच्या गावचे इकडले यायचे, सर पाचशे रुपये द्या, दोनशे द्या, चारशे द्या. त्यांना ते सुद्धा त्यावेळेस खूप मोठी रक्कम होती. मुलाची फी भरायचे शाळेतनं, त्याला आता ती टर्म फी असायची किंवा दर तीन महिन्यांनी शाळेची फी असायची. मग अशी मदत केलेल्या लोक पण खूप पुढे गेले.